ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आपण आज पंढरपूर येथे दर्शनाला आलेले आहोत आणि आपल्या सोबत आज जे आहेत महंत अ, पाटील साहेब जे आहेत, भिवंडी तालुक्यातून जे आलेले आहेत पाटील साहेब, आपण त्यांच्याशी आपण हितगुज साधतोय. अनेक वर्ष ते वारी करतायत आणि आज त्यांच्यासोबत आपल्याला अ, जे काय अ, बोलण्याचा जो काय आपला आज संपर्क आलेला आहे, आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया का ह्या पंढरपूरच्या वारीनिमित्त आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
महत्व रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपल्या माध्यमातून आपणा असणाऱ्या चॅनल्सना आम्ही धन्यवाद देतो आणि आमचे आत्मप्रकटीकरण भाव म्हणजे वारकऱ्यांचे आत्मप्रकटीकरण भाव. आजी सोनियाचा दिवस दृष्टी देखील संतास जीवा सुख झाले माझे माहेर भेटले. अनंत कोटी ब्रह्मांड नायकांच्या असणाऱ्या या पावनभूमीमध्ये ही सनातन हिंदू धर्माची तत्वप्रणालीचे आधी पीठ आहे आणि पंढरपूर हे सामान्य पीठ नव्हे, हे सगळे आपल्याला सनातन हिंदू धर्माच्या तत्वप्रणाली जाणणाऱ्या सर्व वारकऱ्यांना आणि आपल्या हिंदू धर्माची जतन करणाऱ्या सर्वांना ज्ञात आहे. माझे माहेर पंढरी आहे जीव रित्या तिरी. पंढरपूरचा महिमा तो फक्त संतांनी वर्णन करावा. पंढरपूरचा महिमा आपल्या हृदयात साठवावा. पंढरपूरच्या महिमाच्या दृष्टिकोनातून जे पांडुरंगाचं नामस्मरण आपल्याला दिलेलं आहे ते रामकृष्ण हरी आपला असणारा महामंत्र तो वारकऱ्यांना आम्हास दिलेला आहे. आपल्याजवळ सर्वांजवळ मोबाईल्स आहेत. मोबाईलमध्ये कार्ड टाकल्यानंतर तुम्हाला बोलता येतं, टॉक टाईम येतो, परंतु शरीररूपी मोबाईलमध्ये रामकृष्ण हरीचं कार्ड टाकलं, राम म्हणजे ज्ञान, कृष्ण म्हणजे कर्म आणि हरी म्हणजे भक्ती. रामकृष्ण हरीचं कार्ड टाका, आपलं जीवन कृतकृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. या पावनभूमीमध्ये आपली चरणस्पर्श झाले की आपण कृतकृतार्थ झालो, मग आपले पांडुरंगच भेटले. या न्यायाने सर्व संतांचं असणारं दर्शन आणि ही असणारी वारी हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला ही बोलण्याची आणि आमचे आत्मप्रकटीकरण भाव व्यतीत करण्याची संधी दिल्याबद्दल आणि आमचे असणारे सर्व वारकरी एकत्रित भेटल्याबद्दल, त्यांचं दर्शन झाल्याबद्दल आम्हाला अधिक आनंद झाला. आम्ही अखिल भारतीय निर्मोही आणि आखाडा वारकरी संप्रदाय एक हजार आठ श्री श्री महामंडलेश्वर श्रीमंत काशीनाथ म्हणून आपले सर्वांचे ऋणी राहतो, हार्दिक ऋणी राहतो. धन्यवाद.
धन्यवाद.